एफ बी आयच्या टॉप दहा गुन्हेगारांच्या यादीत समाविष्ट असलेली जगातील मोस्ट वॉन्टेड महिला डॉक्टर रुजा इग्रोटोव. विविध अहवालांमध्ये तिच्या पतीचा उल्लेख आहे आणि तिला एक मुलगी देखील आहे. रुजाचं जर्मन वकील ब्योर्न स्ट्रेहल यांच्याशी लग्न झाल्याचं सांगितलं जातं, ज्यांच्यापासून तिला दोन हजार सोळामध्ये एक मुलगी देखील झाली. वन कॉईन नावाच्या बनावट क्रिप्टोकरन्सी कंपनीच्या माध्यमातून तिनं साडेचार अब्ज डॉलर्स म्हणजेच सदतीस हजार कोटी रुपये जमा केले आणि परिस्थिती बिघडल्यानंतर पळून गेली. तिने शेल कंपन्यांना कोट्यवधी डॉलर्स हस हस्तांतरित केले. जेव्हा पोलीस आपल्या मागावर आहेत हे तिला समजलं तेव्हा तिनं ताबडतोब बल्गेरिया सोडलं. जेव्हा तिला तिच्या माजी सल्लागाराने विचारलं की तिला बल्गेरियामध्ये चांगली सुरक्षा का आहे, तेव्हा रुजाने उत्तर दिलं की तिचेच लोक तिच्या मागे लागले आहेत आणि ते तिला मारू शकतात. दोन हजार एकोणीसमध्ये बी बी सी साऊंडवरील मिसिंग क्रिप्टो क्वीन पॉडकास्टवर जेमी बार्टलेट आणि जॉर्जिया कॅट यांनी रुजा इग्रोटोवचा घोटाळा उघड केला होता. जून दोन हजार सोळामध्ये जेव्हा क्रिप्टोकरन्सीचा सर्वत्र रोष होता आणि गुंतवणूकदार पैसे मिळवण्यासाठी धावपळ करत होते, तेव्हा इग्रोटोवने वेगाने वाढणाऱ्या क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये बिटकॉईनला एक जबरदस्त प्रतिस्पर्धा म्हणून वन कॉईन तयार केलं. वन कॉईन क्रिप्टोकरन्सीचा संस्थापक आणि रुजाचा कथित पती कार्ल ग्रीनवूड तुरुंगात वीस वर्षांची शिक्षा भोगत आहे. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये रुजा बेपत्ता झाल्यापासून एफ बी I website आणि अनेक वृत्त आउटलेटवर तिचे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. ती फरार आणि युरोपमध्ये मोस्ट वॉन्टेड देखील आहे. बी बी सीच्या याच अहवालात तिची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बी बी सीच्या एका व्हिडिओमध्ये एफ बी आय अधिकारी रिचर्ड रेनहर्टने हे बोलताना दिसत आहे की रुजाने जमा केलेले सर्व पैसे कुठे गेले, तर सत्य हे आहे की हे सर्व पैसे तिच्या खिशात गेले. तिचं खाजगी जेट, लाखो डॉलर किमतीचं घर आणि हाँगकाँगमधील पैशांनी भरलेल्या तिच्या अपार्टमेंटबद्दलही आम्ही ऐकलं आहे. म्हणजेच रुजा लोकांची फसवणूक करून मिळवलेल्या पैशानं सुपर लक्झरी आयुष्य जगत होती.